नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता आपण स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे आजची मोठी खुशखबर. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांच्या ऑक्टोबर पेड इन ऑक्टोबर पगाराच्या बाबतीत नवी अपडेट, महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित. या संदर्भामध्ये स्पष्टीकरण करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज ब्रेकिंग न्यूज आहे कर्मचाऱ्यांच्या ऑक्टोबर महिन्याच्या संदर्भातील अतिशय महत्त्वपूर्ण बातमी. ऑक्टोबरचा पगार केव्हा होणार हे जाणून घेण्यासाठी मित्रांनो आपण हा व्हिडिओ अगदी सुरुवातीपासून शेवटपर्यंत आवश्यक पहा. चला तर करूया आजच्या मुख्य ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण या व्हिडिओच्या माध्यमातून पुढील प्रमाणे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत महत्त्वाची आणि कामाची असल्यामुळे आपल्या सर्व मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया मुख्य आपल्या बातमीचे स्पष्टीकरण. ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण. शालेय शिक्षण विभागाने अलीकडे शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यता प्रणालीशी जोडण्या जोडलेली नवीन पे बिल प्रक्रिया सुरू केली आहे. या नव्या प्रक्रियेमुळे हे बिल पुढे पाठवताना प्रणाली आपोआप संच मान्यता मधील मंजूर पदाची संख्या आणि पगार बिलामधील मजूर मधील कर्मचाऱ्यांची संख्या तपासते आणि जर दोन्ही संख्येमध्ये फरक आढळला तर बिल थांबते आणि ते विशेष मंजुरीसाठी पुढे पाठवावे लागते. त्यामुळे अनेक शाळेचे पे बिल अडकले असून शिक्षक व शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे दिवाळीचे वेतन वेळेवर मिळण्यास अडथळे निर्माण झाले आहेत. शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यता प्रणालीशी जोडल्यामुळे नवीन पे बिल प्रक्रियेमुळे दिवाळीपूर्वी होणाऱ्या वेतनात अडथळे येण्याची शक्यता असल्याने सदर प्रक्रिया दिवाळीनंतर लागू करण्यात यावी यासाठी मागणी होत आहे. शालेय शिक्षण विभागामार्फत शालार्थ प्रणालीमध्ये पे बिल पुढे पाठवण्यासाठी संच मान्यता प्रणालीशी जोडलेली नवीन प्रक्रिया सरकारने अलीकडेच लागू केली आहे आणि नवीन तंत्रज्ञानामुळे हा फायदा असला तरी तोटा होत आहे आणि म्हणूनच या प्रक्रियेतील पे बिल पुढील स्तरावर म्हणजे डीडीओ लेव्हल टू वर पाठवताना प्रणाली आपोआप संच मान्यतेमधील मंजूर पदे आणि पे बिल मधील मंजूर पदाची संख्या तपासते. जर पदाची संख्या न जोडल्यास थांबते व संबंधित कार्यालयाकडे विशेष मंजुरीसाठी पाठवावे लागते आणि त्याची पार्श्वभूमी अशी आहे. त्यामुळे असा परिणाम होतो की विविध शाळांचे पे बिल अडकले असून शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांना दिवाळीच्या वेतनात विलंब होण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे आणि म्हणून याच पार्श्वभूमीवर खालील मागण्या विचारात घेऊन आवश्यक कार्यवाही करावी. सध्याची प्रक्रिया तातडीने स्थगिती देणे करावी, जेणेकरून वेतन निर्मितीची प्रक्रिया सुरळीत पार पडेल. दिवाळीपूर्वी सर्व शिक्षक आणि शिक्षकोत्तर कर्मचाऱ्यांचे वेतन जुन्या पद्धतीने तत्काळ अदा करण्यात यावे. नवीन प्रक्रिया दिवाळीनंतर लागू करण्यात यावी, जेव्हा प्रशासकीय अडचणी दूर होऊन संबंधित अधिकाऱ्यांना पुरेसा वेळ व प्रशिक्षण दिले जाईल. तरी शालार्थ प्रणालीमध्ये संच मान्यता प्रणालीशी जोडलेले नवीन पे बिल प्रक्रियेमुळे दिवाळीपूर्वी होणाऱ्या वेतनात अडथळे येण्याची शक्यता असल्याने सदर प्रक्रिया दिवाळीनंतर लागू करण्यात यावीत आणि कार्यवाही करावी अशा प्रकारचे निवेदने सुद्धा देण्यात आली आहेत. नवीन पे बिल प्रक्रिया आणि संच मान्यता यांचा ताळमेळ लागत नसल्यामुळे वेतन अडथळत आहेत आणि वेतनात अडथळे येऊ नये म्हणून ही प्रक्रिया दिवाळीनंतर लागू करण्याची मागणी करण्यात आली आहे. सर्व संघटनांनी या संदर्भामध्ये शासनाकडे निवेदन सादर केलं आहे. आता दोन दिवसात सरकार काय निर्णय घेते ते पाहूया. करिता Active Education YouTube चॅनलने हा व्हिडिओ व्हायरल केला आहे. मित्रांनो, आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.